मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त पाचशे रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात सार्थक न्यूज.
निमा इंडेक्स दोन हजार चोवीसचा शानदार सोहळ्याने शुभारंभ. नाशिकमध्ये येत्या तीन महिन्यात जगातील नामांकित I T प्रकल्प, जिंदाल कंपनीचे तीन मोठे प्रोजेक्ट, तर तीन वर्षात नाशिकच्या आकाशात उडणार एच एल तेजस विमान. नाशिकमध्ये येत्या तीन महिन्यात जगातील I T नामांकित प्रकल्प, जिंदाल कंपनीचे दोन मोठे प्रोजेक्ट, तर तीन वर्षात नाशिकच्या आकाशात एच एलचे तेजस हे लढाऊ विमान उडणार असल्याची सुखवार्ता नाशिककरांना मिळाली आहे. निमातर्फे त्र्यंबक रोडवर ठक्कर डोम येथे आयोजित निमा इस्टेट दोन हजार चोवीस या विराट प्रदर्शनाचे उद्घाटन शानदार सोहळ्याने झाले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून दीपक बिल्डर्स अँड डेव्हलपरचे चेअरमन दीपक चंदे, एच एलचे मुख्य कार्यकारी अधिकारी साकेत चतुर्वेदी, जिंदाल कंपनीचे chairman V Chandrashekhar, state bank of इंडियाचे मुख्य व्यवस्थापक अमित कुमार, बँक ऑफ महाराष्ट्राचे क्षेत्रीय व्यवस्थापक सी बी सिंग, बेदमुथा इंडस्ट्रीजचे विजय बेदमुथा, एस के डी पी एलचे संजय देवरे, डी I सीचे महाव्यवस्थापक संदीप पाटील, सहसंचालक प्रमोद शेवाळे, एम I D सीचे प्रभारी प्रादेशिक अधिकारी जयंत पवार, निमाचे अध्यक्ष धनंजय बेळे, सचिव निखिल पांचाळ, कोषाध्यक्ष राजेंद्र वडनेरे, सहसचिव मनीष रावल, आशिष नहार, राजेंद्र आहिरे उपस्थित होते. यावेळी मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक निमाचे अध्यक्ष धनंजय बेळे यांनी केले.
मधल्या काही घडामोडींमुळे आणि कोविडमुळे थोडंसं मध्यंतरी आपण काही करू शकलो नाही, परंतु आताच माझा थोडक्यात परिचय करून देताना उल्लेख केला की निमाला पुनर्वैभव प्राप्त करून द्यायचं होतं.
Yes, it's true, because the phase which we goes through since last three four years, it was a bad dream in the Nima's history. आणि त्या स्वप्नातून बाहेर काढणारी खऱ्या स्वप्नातली निमा या उद्योजकांच्या, माझ्या छोट्या मोठ्या आणि लघु उद्योजकांच्या, महिला उद्योजकांच्या स्वप्नातली निमा ही पुन्हा घडवायची होती. खूप मोठा टास्क होता, खूप आव्हानं होती, मागची राहिलेली आव्हानं पूर्ण करायची होती. परंतु माझ्या सर्व सहकाऱ्यांच्या मदतीनं, माझ्या पाच प्रेसिडेंटच्या सर्वांच्या मार्गदर्शनामुळे आणि त्याचबरोबरीने सर्व सभासदांनी दाखवलेल्या विश्वासामुळे आणि विशेषतः गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र का ज्यांनी आमची नियुक्ती केली, ज्यांना आम्ही पसंत पडलो आणि आम्हाला तिथं नियुक्त केलं. आणि खऱ्या अर्थानं मला आज अभिमान आहे. I am proud to be say here that we are complete the task and we are complete whatever they saw in our.
After seeing uh, Mister Dhananjay sir has taken over as president in the NIMA, lot of social work. I also did uh, some social work during B H L or uh, Tata's, of course, Jindal social work for Jindal only. So he is spending a lot of time for the industrial benefit around in the Nasik. It is really amazing and astonishing for me. And particularly Panchal, whenever there is executive committee meeting, we used to participate very rarely, one or two occasions I used to participate. During that, Panchal used to check, this is a target, where we achieve, when we are going to achieve the complete the target. That kind of precise, uh, this one I seen when he was reviewing with the individual problems or individual, even individual factory problems also, apart from the common. Really, we are happy as well as, uh, <clears throat> such a people in the forum, NIMA forum, is fortunate for the entire Nasik as well as the industries.
Reliance चांगलं मोठं इंडस्ट्रीज टाकलेलं आहे. तर हा सर्वात सुवर्ण काळ आहे की पुढचे पन्नास वर्ष, पंचवीस वर्ष नाशिक कसं होईल आणि आता आपलं आयमा आहे, आयमाचे अध्यक्ष आहे, निमाचे अध्यक्ष आहे, महाराष्ट्र चेंबरचे अध्यक्ष आहे, क्रीडाईचे आमचे कुणाल सर आहे, गौरव सर आहे. सर्वांनी आपण प्रयत्न केला तर नक्की महाराष्ट्राच्या नकाशावर आपलं नाशिक एक नंबरमध्ये येईल. मागच्या वर्षी मी सांगतो की पाऊस चांगला झाला, याचं सांगण्याचं कारण कसं आहे की तेरा हजार कोटीचं मागच्या वर्षी निर्यात झालेलं आहे द्राक्ष. तर ना आपल्या भारताच्या जी डी पीमध्ये फार महत्त्व आहे त्याचं. तर ॲग्रिकल्चर आहे सर, आपण फक्त थोडं मागं आहे ते I T सेक्टरमध्ये. तर मी अजून एक आनंदाची बातमी सांगतोय की आमचा भारतातच नाही जगाच्या सर्वात मोठ्या I T कंपनीशी टायअप झालेला आहे. पण त्याची घोषणा मी एप्रिलमध्ये करेल. आमचं सायनिंग ते त्यावेळेस आहे आणि जगातील सर्वात मोठी I T company आहे, तर मी एप्रिलमध्ये त्याची घोषणा करेल. त्याचं जागा आणि सर्व आमच्या बाकीच्या टर्म्स कंडिशन चालू आहे. आणि I T सेक्टरमध्ये आपण सर्वांनी मिळून प्रयत्न करायला पाहिजे. आणि दुसरं सांगाल, स्थिर सरकार आलेलं आहे, तर चांगले मंत्री येणार आहेत, तर तुम्ही यांच्यावर दबाव टाका, आपले नाशिकचे कामं करून घ्या. पुढे सिंहस्थ जास्तीत जास्त निधी कसा येईल याचा पण प्रयत्न सर्व आपले मोठमोठे आपल्या का निमाचे आणि एन जी ओज आहेत त्यांनी पण या प्रयत्न करायला पाहिजे. अजून मला एक सांगायचं वाटतं की आज आपल्या या इथे बऱ्याच
अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये निमा इंडेक्स दोन हजार चोवीस या कार्यक्रमाचे शानदार उद्घाटन संपन्न झाले.
आणि ही आहे टीम जी निमा इंडेक्स हे एक्झिबिशन यशस्वी करण्यासाठी प्रयत्नशील आहे.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.